आरोपीने एका 35 वर्षीय महिलेला मोबाईलवर फोन करून तू कुठे राहतेस असे विचारून अश्लील, लैंगिक व अपमानास्पद बोलून महिलेचा विनयभंग केला. ही घटना दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकाळच्या दरम्यान राहुरी शहर हद्दीत घडली. एक 35 वर्षीय महिला राहुरी शहर हद्दीत राहत आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7 वाजेदरम्यान सदर महिलेच्या मोबाईलवर आरोपीने 9637283333 या मोबाईल नंबरवरून पीडित महिलेशी जवळीक साधण्याचा व विनयभंग करण्याच्या हेतूने फोन केला आणि तू कुठे राहतेस असे विचारून पीडित महिला राहत असलेला पत्ता काढण्याचा प्रयत्न केला. तसेच अत्यंत अश्लील, लैंगिक व अपमानास्पद भाषा वापरून पीडित महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. पीडित महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. यानुसार आरोपीच्या 9637283333 या मोबाईल नंबरवर गुन्हा रजिस्टर नंबर 133/2026 भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमाप्रमाणे विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर मोबाईल नंबर कोणाचा आहे याचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप ठाणगे हे करीत आहे. TV news नेटवर्कसाठी प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.